जागतिक अनिश्चितता आणि अशांतता याच्यामध्ये अजून एकदा भर पडलेली आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून युद्ध सुरू आहे. इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामध्ये गेल्या वर्षीपासून संघर्ष सुरू आहे आणि आता याच्यामध्ये इराण आणि इस्रायलची भर पडलेली आहे. इराणने इस्रायलवरती केलेल्या क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्यामुळे या दोन्ही देशातील संबंध ताणले गेलेले आहेत आणि येत्या काळामध्ये या दोन्ही देशांमध्ये युद्धाला तोंड फुटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता या सर्व पार्श्वभूमीवरती संपूर्ण जगाचं टेन्शन वाढलेलं आहे. युद्धाला जर का सुरुवात झाली तर त्याचा परिणाम जगभरातील सर्वसामान्य लोकांवरती सर्वाधिक पडणार आहे. मध्य पूर्व आशियामध्ये निर्माण झालेल्या या युद्धजन्य परिस्थितीवरती भारताने चिंता व्यक्त केलेली आहे. भारताच्या चिंतेचं कारण काय, तर या देशामध्ये राहणाऱ्या भारतीयांची सुरक्षितता तसंच जिओपॉलिटिकल आणि फिनान्शियल जे काही आपले हितसंबंध आहेत ते. युद्धजन्य या परिस्थितीमुळे भारताचं या देशांसोबत असलेलं आर्थिक हित सुद्धा धोक्यात आलेलं आहे. या दोन्ही देशांमध्ये सुमारे 30,000 भारतीय राहतात. आता यांची सुरक्षा सुनिश्चित करणं ही भारत सरकारची प्राथमिकता असल्याचं भारतीय दूतावासानं स्पष्ट केलेलं आहे. हा संपूर्ण विषय काय आहे ते आज आपण समजून घेऊयात आणि या युद्धाचे भारतावरती काय परिणाम होऊ शकतात याची सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इस्रायलने 1 एप्रिल रोजी इराणच्या सिरियामधील दूतावासावरती हल्ला केल्यानंतर या दोन्ही देशातील तणाव अगदी टोकाला पोहोचला होता. फक्त या संदर्भात जाहीरपणे खूप सारी चर्चा झालेली नाही म्हणून सर्वजण अनभिज्ञ होते. इस्रायलच्या या हल्ल्यामध्ये इराणच्या 2 लष्करी अधिकाऱ्यांसह रिव्होल्युशनरी गार्डचे 7 कर्मचारी मारले गेले होते. या हल्ल्याचा बदला घेण्याची इराणने धमकी दिल्यानंतर शनिवारी त्यांनी इस्रायलशी संबंधित एक कार्गो शिप जे आहे ते ताब्यात घेतलेलं होतं. या कार्गो शिपवरती 17 भारतीय सुद्धा होते. आता शनिवार जो आहे हा पूर्णपणे अनिश्चिततेमध्ये गेल्यानंतर रविवारी पहाटे इराणने इस्रायलवरती क्षेपणास्त्र डागली आणि अघोषित युद्धाला सुरुवात केली. आता हे सर्व होण्याच्या अगोदर अमेरिकेने स्पष्टपणे इराणला असा इशारा दिलेला होता की तुम्ही अशी कोणतीही आगळीक करू नका, जर का तसं झालं तर आम्ही इस्रायलच्या बाजूने उभं राहू. पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस इराणने इस्रायलवरती हल्ला केला त्याच्यानंतर अमेरिकेने त्यांचा स्टँड बदललेला दिसून येतोय. या युद्धामध्ये आम्ही सहभागी होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता हा जो काही हल्ला झालेला आहे या हल्ल्यामागे इस्रायल आणि गाझा या संघर्षाची सुद्धा किनार आहे, कारण की हिजबुल्ला जे आहे या हिजबुल्लाला इराणकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत कायमच मिळालेली आहे. यासोबतच लाल समुद्रामध्ये मधल्या काळामध्ये जे काही पायरेटेड ॲक्टिव्हिटीज वाढलेल्या होत्या त्याला सुद्धा इराणचीच फूस होती. आता या संघर्षामध्ये येमेन, लेबनॉन, सिरिया आणि इराक हे सर्वजण इच्छा असली काय नसली काय तरी सुद्धा ओढले जाऊ शकतात आणि कदाचित जर का अमेरिकेने याच्यामध्ये थेटपणे सहभाग घेण्याची इच्छा व्यक्त केली किंवा त्यांनी जर का तसा सहभाग घेतला तर रशियाने सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही इराणच्या बाजूने उभं राहू. इराणने इस्रायलवरती थेट हल्ला केला. त्यांनी इस्रायलवरती 331 वेगवेगळ्या प्रकारचे रॉकेट्स, क्रूज क्षेपणास्त्र डागली, पण याच्यातील 99% हल्ला रोखण्यात इस्रायलला यश आलेलं आहे. इस्रायलच्या म्हणण्यानुसार त्यांना कोणत्याही पद्धतीचा प्रादेशिक वाद नको आहे, पण जर का कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर आम्ही शांत बसू शकत नाही, ही भूमिका सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेली आहे. अमेरिकेने मी मगाशी म्हणलं तसं इस्रायलच्या संरक्षणासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिलेली आहे, पण येणाऱ्या काळामध्ये काय होईल ते आज तरी निश्चितपणे सांगता येणार नाही. भारताने सुद्धा या एकूण संघर्षासंदर्भात आपली भूमिका जाहीर केलेली आहे, ज्याच्यानुसार भारताने दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केलेलं असून या देशातील भारतीय समुदायाच्या संपर्कात असल्याचं म्हटलेलं आहे. आता या संघर्षाचे, या युद्धाचे परिणाम काय होऊ शकतात? इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध झाल्यास त्याचा भारताच्या आर्थिक संबंधांवरती थेट परिणाम होऊ शकतो. भारताची इराणसोबतची वाढती आर्थिक भागीदारी, विशेषतः चाबहार बंदर विकासासारखे प्रकल्प जे आहेत ते रखडण्याची शक्यता आहे. चाबहार बंदर जे आहे ते पाकिस्तानमधील चीन विकसित करत असलेल्या ग्वादार बंदराजवळ आहे. हे बंदर या प्रदेशातील व्यापारी मार्ग आणि कनेक्टिव्हिटी अधिक मजबूत करण्याच्या भारताच्या प्रयत्नांचा एक भाग आहे आणि याला कुठेतरी जाऊन खो बसू शकतो. तसंच international north south transport corridor याला सुद्धा अडथळा निर्माण होऊ शकतो असं म्हटलं जाते. जर या प्रदेशात संघर्ष वाढला तर तो संपूर्ण पश्चिम आशियाई प्रदेशामध्ये पसरण्याची शक्यता आहे आणि हा प्रदेश जो आहे जो 20व्या शतकापासून कायमच अस्थिर राहिलेला आहे तिथे अजून अस्थिरता निर्माण होऊ शकते. याच्यामुळं भारताची ऊर्जा, सुरक्षा आणि व्यापार हे सर्व प्रभावित होऊ शकतात आणि त्याच्यामुळं भारतासमोरच्या अडचणी ज्या आहेत त्या येणाऱ्या भविष्यामध्ये वाढू शकतात. भारताला इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांसोबतचे संबंध चांगले ठेवायचे आहेत. हे दोन्ही देश भारताचे मित्र आहेत. गेल्या काही वर्षांपासून भारताचे इराणसोबतचे संबंध जे आहेत क्रूड ऑइलमुळे का होईना हे अधिक मजबूत झालेले दिसून येतात. दोन्ही देशांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक व्यवहार सुद्धा झालेले आहेत, सहकार्य करार सुद्धा झालेले आहेत आणि संरक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये सुद्धा भारताची इस्रायलसोबत भागीदारी असल्याचं आपल्याला माहिती आहे. इराणसोबतचे भारताचे आर्थिक संबंध व्यापार, गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांच्या विकासासह भारताच्या इराणसोबत असलेल्या एकूण संबंधांसाठी फार महत्त्वाचे आहेत. आता बघा, तांदूळ, औषधी, यंत्रसामग्री आणि दागिन्यांची आयात निर्यात सुद्धा फार मोठी या दोन्ही देशांदरम्यान होते. भारतीय कंपन्या इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांमध्ये मोठी गुंतवणूक करून बसलेल्या आहेत. तिथं त्यांचा मोठा व्यवसाय आहे आणि याला सुद्धा कुठेतरी जाऊन फटका बसू शकतो असा एक अंदाज आहे. आखाती देश जे आहेत या देशांमध्ये 90 लाखाहून अधिक भारतीय राहतात. याच्यापैकी सुमारे 10,000 लोक इराणमध्ये राहतात आणि 18,000 अधिक लोक इस्रायलमध्ये राहतात. म्हणजे 30,000च्या आसपास लोक या दोन्ही देशांमध्ये राहतात. गल्फ कोऑपरेशन काउन्सिल देशांमध्ये म्हणजे Bahrain, Kuwait, Oman, Qatar, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिरातीमध्ये एकूण 90 लाख भारतीय नागरिक राहतात आणि जर का हा संपूर्ण भाग जर का अस्थिर झाला तर इथल्या 90 लाख भारतीयांसाठी ती धोक्याची घंटा असू शकते आणि म्हणूनच भारतासाठी हा चिंतेचा विषय. आता परिणाम काय होतील, थेट परिणाम काय होतील, तर कच्च्या तेलाच्या किमती वाढणार असं म्हटलं जाते. गेल्या काही दिवसामध्ये कच्च्या तेलाच्या किमती ह्या निश्चितपणे वाढलेल्या आहेत. सध्या कच्च्या तेलाच्या एका बॅरलची किंमत ही $90च्या पलीकडे गेलेली आहे. 2 जानेवारी रोजी एका बॅरलची किंमत ही 70-75 डॉलरच्या आसपास होती. म्हणजे गेल्या 2 महिन्यामध्ये याच्यामध्ये $15ची भर पडलेली आहे. आणि जर का हा संघर्ष अधिक पेटला, युद्धाचा भडका जर का उडाला आणि त्याच्यामध्ये जर का अधिक देश सहभागी झाले तर मात्र या किमती $100च्या पलीकडे जाऊ शकतात असं म्हटलं गेलेलं आहे. आणि याच्यामुळे होईल काय, तर तेलाच्या आयातीवरती भारताला मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागू शकतो, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये डॉलर मोजावा लागू शकतो आणि पर्यायाने भारतातली महागाई वाढू शकते. आता बघा, याचा परिणाम थेट असा होईल की आपल्या इथल्या ज्या बँक्स आहेत या बँक त्यांच्या व्याजदरांमध्ये घट करणार नाहीत, प्रसंगी त्या आपल्या इथल्या व्याजदरामध्ये वाढ सुद्धा करू शकतात, हे समजून घ्या. याच्यामुळे जर का येणाऱ्या काळामध्ये कुणाला कर्ज वगैरे घ्यायचं असेल तर त्यांना अधिक व्याज द्यावं लागू शकतं. युद्धाला जर का तोंड फुटलं तर ते भारतासाठी धोक्याची घंटा असेल, कारण की ते भारताच्या शेअर मार्केट आणि अर्थव्यवस्थेवरती डिरेक्टली इम्पॅक्ट करणार आहे. इनफॅक्ट तुम्ही आज सुद्धा बघू शकता, आजच्या दिवशी सुद्धा मार्केट जवळपास 1000 पॉईंट्स खाली ओपन झालेला आपल्याला दिसून येते आणि 80 ते 90% तेल, कच्चं तेल भारत आयात करतो, त्याच्यामुळे याच्यावरती मोठा परिणाम होणार आहे. मालवाहतूक जहाजं जी या संपूर्ण एरियातून भारताकडे क्रूड ऑइल घेऊन येतात त्यांच्यावरती सुद्धा निर्बंध येऊ शकतात आणि शेअर मार्केटमध्ये अस्थिरता सुद्धा दिसून येऊ शकते. सोन्याच्या दरामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अजून वाढ होईल असं सांगितलं जाते. म्हणजे ज्या ज्या वेळेस अनिश्चिततेचं वातावरण निर्माण होतं, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते, त्यावेळेस जे गुंतवणूकदार असतात ते मार्केटमधून पैसा काढतात, कारण की मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी वाढलेली असते, मार्केट क्षणात वर जाऊ शकतं, क्षणात खाली येऊ शकतं. मग अशा वेळेस नुकसान होण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून सेफ हेवन असलेल्या सोन्यामध्ये गुंतवणूक वाढते. आणि गेल्या काही दिवसांमध्ये आपल्याला तेच दिसून आलेलं आहे की सोनं जे आहे ते विक्रमी उच्चांकी पातळीवरती पोहोचलेलं आहे. सोन्यातली गुंतवणूक ही सेफ असते, सोन्यातली गुंतवणूक हा उत्तम पर्याय असतो या सर्व व्हॉलेटिलिटीमध्ये आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सोन्याची मागणी वाढून सोन्याच्या दरामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. येणारा काळ हा कठीण असणार आहे. जर का परिस्थिती नियंत्रणामध्ये लवकरात लवकर आले नाही तर सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्यावरती याचा प्रत्यक्ष आणि थेट परिणाम निश्चितपणे होऊ शकतो. आता जर का येणाऱ्या काळामध्ये कोणाला गुंतवणूक करायची असेल तर त्यांनी गुंतवणूक करण्या अगोदर योग्य त्या व्यक्तीचा सल्ला घेणं फार आवश्यक आहे. आणि जर का स्वतःहून गुंतवणूक करणार असाल तर अशा वेळेस ज्या कंपन्या या सर्व व्हॉलेटिलिटीला अगदी समर्थपणे तोंड देऊ शकतात अशाच कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्यास तुमचं नुकसान होणार नाही. आता अपेक्षा हीच करूयात की कोणीतरी मध्यस्थी करून ही सर्व युद्धजन्य परिस्थिती जी आहे ही युद्धजन्य परिस्थिती निवळण्यासाठी मदत करेल किंवा हे युद्ध होण्यापासून थांबवेल आणि रशिया आणि युरोप आणि चीन या युद्धामध्ये पडणार नाहीत याची सुद्धा काळजी घेईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.